फोन आल्यावर तर फोन घेत जाऊ तरी आयुक्त सर अरे आयुक्त मोठा का झाट खास धरमोटा त्याचं काम नाही ना, त्याचं काम महत्वच नाही का तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसली झट्याची मिटिंग आहे कोण आयुक्त कार्यालय नाही माझा फोन आहे म्हणून खासदार ओमराजे बोलतोय अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊ तरी आयुक्त सर अरे आयुक्त मोठा का झट्या खास धरमोटा आयुक्त कार्यालयात बोलावलं तुमचं काम तुम्ही करीत ती माणसं आम्हाला फोन लावते काय जाऊ त्यांचं काय येणच नाही मग ते लगेच लगेच आता मला आयुक्त चारची मग त्याचं काम नाही नाही त्याचं काम महत्वाचं नाही का तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसली त्याची मिटिंग आहे कोण आहे आयुक्त कार्यालय कोण आहे कोण आहे कोण आयुक्त कोण आहे तिथं हॅलो हा सर कोण आहे तुमच्या ऑफिसचं प्रमुख तिथं भोसले साहेब तिथं दहा द्या भोसलेला फोन तुम्ही जावा पोचले कडे तिथं फोन घेऊन बस जात लगेच येतो हॅलो हा सर भोसलेकडे फोन द्या तुम्ही जाऊन घेऊन जाऊन हो ठीक का तोपर्यंत आता तो जरा थोडं लांब आहे तिथे गेलो की तुम्हाला करतात फोन त्याच द्या ना त्या पोराचं त्याचं तेच महत्वाचं नाही का त्याची परीक्षा आहे ती आहे काय केलं तुमचं ऐका तरी तुमचं पोरगासल्या व्यास म्हणला असतो गाव दादा आता आयुक्त तुम्हाला बारा वाजता मीटिंग झाली लगेच तयार करायला सांगितले लगेच काही तुझ्या व्यवसाय घेऊन आता पाठवून दिले आता वाजता भीतीने मी त्यांना काय म्हणलं जावा तुम्ही आता तुमचं करून देतो बस हे जर पण तुम्ही त्यांना काय बोललो नंतर त्यांना विचारा त्यांना काय त्यांचं पण त्याला लागायचं ते जी तुमची येऊन होती नाव मध्ये काम करून म्हणून आम्ही असं वाटतं की आम्ही कामच करत असतो म्हणे नाही पण त्याला जी येऊन होती लागायची ती त्याला देऊन टाका की ती द्यायला काय अडचण असं म्हणतो देतो म्हणतो त्याला मी नाहीच बोलणार होता विचारा त्याला काहीतरी बोललो का मी नाही म्हणून नाही देतो कधी आले ती किती वाजता आले तुमच्याकडे अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊ ते आयुक्त कसला बोलतो सर अरे आयुक्त मोठा का खासदार मोठा त्याचं काम नाही त्याचं ना, काम महत्वाचं नाही का तुझ्या आयुक्त कार्यालयाची कसली झाट्याची मिटिंग आहे कोण आयुक्त कार्यालय नाही माझा फोन आहे म्हणून खासदार ओमराजे बोलतोय अरे फोन आल्यावर तर फोन घेत जाऊ तर आयुक्त अरे आयुक्त मोठा का झादार मोठा आयुक्त कार्यालयात बोलावलं एक तुमचं काम तुम्ही करीत ती माणसं आम्हाला फोन लावते काय झालं त्यांचं काय ये नसते अडचण नाही देतो दे म्हणाला ना। पण दे ना मग ते लगेच ना लगेच आता मला आयुक्त कार लगेच येईल आता चारची मग त्याचं काम नाही नाही त्याचं काम महत्वाचं नाही का तुझं आयुक्त कार्यालय ते पसली ची त्याची मीटिंग आहे कोण आयुक्त कार्यालय कोण आहे कोण आहे कोण आयुक्त कोण आहे तिथं हॅलो हा सर कोण आहे तुमच्या ऑफिसचं प्रमुख तिथं गोष्टी साहेब तिथं द्या द्या भोसलेला फोन तुम्ही जावा भोसलेकडे जर फोन घेऊन बस जात लगेच येतो हॅलो हां सर भोसलेकडे फोन द्या तुम्ही जाऊन घेऊन जाऊन हो ठीक का तोपर्यंत आता जरा थोडं आहे तिथे गेलो की तुम्हाला करतो फोन त्याच द्या ना त्या पोराचं त्याचं तेच महत्वाचं नाही का त्याची परीक्षा आहे ती आहे काय केलं तुमचं पोरगा ऐकाच म्हणत असतो दादा आता ना बारा वाजता मीटिंग झाली लगेच तयार करायला सांगितले लगेच तुझ्या व्यवसाय घेऊन आता पाठवून दिले आता असतो मी त्यांना काय म्हणलं जावा तुम्ही आता तुमचं करून देतो बस त्यांना काय विचारा त्यांना काय त्यांचं मी पण त्याला लागायचं ती तुमची एनओशी लागायची नाव मी काम करून देऊ म्हणून आम्ही असं वाटतं की आम्ही कामच करत नाही पण त्याला जी एन ओशी लागायची ती त्याला देऊन टाका की ती द्यायला काय अडचण असं म्हणून त्याला नाही